आंबेडकर साहेब, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सध्या वादविवाद पाहायला मिळत आहे बदलापूरच्या घटनेवरनं. मात्र महायुतीचे जे नेते आहेत आता ते महाविकास आघाडीच्या नेत्यांचे प्रकरण बाहेर काढायला लागलेत. काय वाटतं तुम्हाला?
ते माझं म्हणणं असं आहे की इथे ही जी हिंसाचार आहे, ज्या हिंसाचारावरती असताना राजकीय पक्ष का बोलत नाही? ज्या पद्धतीने असणारा द्वेष हा पसरवला जातोय आणि गेले पंचवीस वर्ष हा द्वेष समाजामध्ये पसरवला जातोय, कधी मुसलमानाच्या विरोधात पसरवला जातोय, कधी आरक्षणाच्या विरोधात पसरवला जातोय, कधी सवर्ण ओबीसी असा असणारा वाद त्या ठिकाणी पसरवला जातोय. तुम्ही जनतेची मानसिकता काय करताय? तर जनतेची मानसिकता तुम्ही असणारं हिंसाचारी करताय, त्याला सायको करताय आणि ती सायकोइझम जी आहे ती आता बाहेर पडते अशी असणारी परिस्थिती आहे.